मित्रांनो, तुम्ही पुण्यातील ससून हॉस्पिटलबद्दल ऐकलं असेल. दिवसाचा गजबजाट कमी झाला की या इमारतीचं खरं रूप उलगडतं, निर्जीव, पोकळ आणि भयकारक. माझी आजी गेल्या आठवड्यापासून इथेच दाखल होती. वयाची 80 ओलांडलेली, शरीराने कमकुवत, पण मनाने मात्र अजूनही ठाम. तिच्याभोवती दिवसभर कुटुंबियांची गर्दी असे, पण रात्री मात्र हॉस्पिटलचं वातावरण वेगळंच होतं. त्या रात्री माझं मन कसतरीच होत होतं. वॉर्डमध्ये दिवे होते, पण तरीही अंधाराची जड छाया ट्यूबलाईटच्या उजेडाला गिळून टाकत होती. आजी बाजूला शांत झोपलेली, तिचा श्वास जड आणि मंद. माझ्या डोळ्यांना झोप येत नव्हती, म्हणून मी उठलो आणि गॅलरीत बाहेर पडलो. लांबच लांब कॉरिडॉर, एका टोकाला पिवळसर ट्यूबलाईट चमकत होता. प्रत्येक पावलावर माझ्या चपलेचा किरकिर आवाज घुमत होता. कधीतरी एखादा नर्सचा पांढरा झगा दिसायचा आणि लगेच अदृश्य व्हायचा. माझ्या नकळत मी कॉरिडॉरमधून आतल्या बाजूला वळत राहिलो. कुठे जात आहे याची मला काहीच कल्पना नव्हती. शांततेत माझा श्वासही आता मोठा वाटत होता. काही वेळाने मला जाणवलं की मी वॉर्डपासून खूपच दूर आलो आहे. आजूबाजूला कुठेही रुग्ण किंवा नर्स नव्हते, फक्त गारठलेला अंधार. आणि अचानक माझ्या नजरेसमोर एक लोखंडी दरवाजा आला. जाडजूड, काळपट, जणू 100 वर्षाचा. दरवाजावर छोट्याशा फलकावर काही अक्षरं कोरलेली होती. मॉर्ग्यू वॉर्ड, म्हणजेच मुर्दाघर. माझ्या अंगावर काटा आला. हे म्हणजे मृतदेह ठेवण्याचं ठिकाण. इथे मी कसा आलो? मी मागे वळणार इतक्यात मला एक मंद आवाज ऐकू आला. जणू कुणीतरी रडत होतं, अगदी हळूवार आणि हुंदके देत. तो आवाज त्या दरवाजाच्या पलीकडून येत होता. गंभीर शांततेत तो रडण्याचा आवाज अधिकच भयानक वाटत होता. मी जरा घाबरलो, पण कुतूहल जास्त होतं. हळूहळू मी दरवाजाजवळ गेलो. लोखंड थंडगार होतं. मी कान लावून ऐकायचा प्रयत्न केला. आता आवाज अधिकच स्पष्ट ऐकू येत होता. तो आवाज एका स्त्रीचा. क्षणभर मला वाटलं कदाचित कुणीतरी नर्स असेल, किंवा एखादा मृतदेह आणणारा नातेवाईक रडत असेल. पण लगेच डोक्यात विचार चमकून गेला, रात्रीच्या यावेळी मॉर्ग्यू वॉर्डमध्ये कोण रडत बसेल? माझं हृदय जोरजोराने धडधडू लागलं, पण माझे पाय मात्र मागे सरले नाहीत. मी हळूवार दरवाजा ढकलला. तो किरकिरा आवाज करत हळूच उघडला. आतमध्ये अंधार दाटून बसला होता. एक अर्धा बल्ब टिमटिमत होता आणि तेवढ्यात थंडगार हवा माझ्या अंगावर आदळली आणि कोपऱ्यात मला ती दिसली. पांढऱ्या कपड्यातली ती एक स्त्री, केस चेहऱ्यावर पसरलेले. ती लोखंडी टेबलाजवळ बसलेली होती, जिथे एखाद्या मृतदेहाची पांढरी चादर पसरलेली होती. ती हळूहळू हलत होती, जणू मृतदेहाजवळ डोकं टेकवून ती रडत असावी. माझा घसा कोरडा पडला. मी जागेवरच खिळून गेलो. त्या थंडगार शांततेत तिच्या हुंदक्यांचा आवाज घुमत होता आणि माझं रक्त गोठत होतं. माझं मन ओरडत होतं, इकडून बाहेर निघ, लगेच निघ. पण पाय जणू जमिनीवर खिळून गेले होते. कोपऱ्यातली ती पांढऱ्या कपड्यातली आकृती अजूनही मृतदेहाजवळ वाकून बसलेली होती. केसांनी तिचा चेहरा झाकलेला. माझ्या डोळ्यांसमोर फक्त तिचे थरथरते खांदे हलताना दिसत होते. मी कसंबसं विचारलं, कोण आहेस तू? माझ्या तोंडून शब्द निघालेच कसे हे मला माहीत नाही. हा आवाज नेमका माझाच होता का, मलाच प्रश्न पडला. क्षणभर सगळं काही शांत झालं. तिने रडणं थांबवलं. आता तिथं फक्त स्मशान शांतता पसरली होती. हळूहळू तिचं डोकं माझ्याकडे वळायला लागलं. केसाआडून चेहरा हळूहळू दिसू लागला आणि अचानक त्या बल्बने जोरात लुकलुकत आपला उजेड सोडला. मी श्वास रोखून पाहतच होतो. ती स्त्री हळूच उभी राहिली. लांबसडक केस खांद्यांवरून खाली लोंबत होते. चेहरा अजूनही अर्धवट दिसत होता. पण जेव्हा तिचे डोळे माझ्या डोळ्यांना भिडले, थंडगार लहरी आतून धावत गेल्या. ते डोळे सामान्य नव्हते, ते रक्तासारखे लाल होते. जणू अग्नीचे दोन गोळे माझ्याकडेच रोखून बघत होते. मी दचकून मागे सरकलो. लोखंडी दरवाजाला धडकलो. इथून जा, इथून निघून जा, ती कुजबुजली. आवाज स्त्रीचा होता, पण त्यात मानवी गोडवा नव्हता. तो आवाज गळ्यातून निघालेल्या खडखडाटासारखा होता. मी थरथरत दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा आतून घट्ट बंद झाल्यासारखा हललाच नाही.
मागून पावलांचा आवाज आता जवळ येऊ लागला. मी घामाने भिजून गेलो. कोणी आहे का? दार उघडा! मी ओरडत होतो. उत्तरात फक्त तिचे पावलांचे घसरणारे आवाज. ती जवळ येत होती. मी झटक्यात मागे वळालो. आता ती फक्त 2 पावलं अंतरावर उभी होती. तिचा चेहरा दिसू लागला. बापरे, तो चेहरा चेहरा नव्हताच. मांसांचे तुकडे गळून गेलेले, त्वचेवर रक्ताळलेले व्रण, डोळ्यांच्या खोबणीतून लालसर तेज बाहेर फुटत होतं. जणू मृतदेहातून सरळ उभी राहिलेली होती. ती हात पुढे करीत माझ्याकडे झेपावली. मी जोरात डोळे मिटले. त्याचवेळी बल्ब फुटल्यासारखा आवाज झाला. संपूर्ण मार्ग अंधारात बुडून गेला. मी मोठ्याने किंचाळलो आणि दरवाजाला धक्का दिला. दरवाजा धाडकन हळूच चरचर असा आवाज करत उघडला. मी पळतच बाहेर आलो. कॉरिडॉरमध्ये आल्यावर मी श्वास घेत बसलो. माझं हृदय छाती फाडून बाहेर पडेल असंच मला वाटत होतं. पण भीती इथे संपली नव्हती, कारण माझ्या कानात अजूनही तो आवाज घुमत होता. दिवस उजाडला, पण माझ्या मनावर रात्रीची छाया अजूनही राहिली होती. आज मला हॉस्पिटलमधून बाहेर जावं लागेल, पण मन अजून तिथेच अडकलेलं होतं. मी दुसऱ्या दिवशी एका जुन्या नर्सकडे गेलो. तिला रात्री घडलेला सर्व प्रसंग सांगितला. त्या मार्गी वॉर्डच्या भूताचा सामना. ती नर्स डोळे मोठे करून मला बघत राहिली. तुला काय दिसलं? तिने हळूहळू विचारलं. मी सगळी गोष्ट सांगितली. तिचे ओठ थरथरले. तू जिला पाहिलंस ती अनेक वर्षांपूर्वी हॉस्पिटलमध्ये वारली होती. तिचा मृत्यू चुकीच्या पद्धतीने झाला होता. पोस्टमॉर्टम योग्य प्रकारे झाले नाही. तिच्या कुटुंबाला पार्थिवही मिळालं नाही. त्यामुळे तिचा आत्मा अजूनही मॉर्ग्यू वॉर्डमध्येच भटकतो. माझ्या अंगावर थंडीची लाट आली. पण तिला मी पाहिलं. तिचे डोळे एकदम रक्ताने लाल होते. मी कुजबुजलो. ती नर्स डोळे मिटून म्हणाली, हो, ती वेदना, क्रोध आणि असमाप्त इच्छा व्यक्त करते त्या लाल डोळ्यातून. जर तिच्या मृत्यूचं सत्य बाहेर आलं नाही तर ती तशीच अडकून राहील. माझ्या मनात एक निर्णय निर्माण झाला. मी तिला मुक्त करणार. तिच्या मृत्यूचं सत्य जगासमोर आणणार. संध्याकाळ झाली. मी हॉस्पिटलच्या रेकॉर्ड रूममध्ये गेलो. जुन्या काही फाईल्स उघडल्या. तिचं नाव रेश्मा देसाई, वय 24 वर्ष, मृत्यू अस्पष्ट परिस्थितीत. आधीच मृत्यू असल्याचं तिथे नोंदवलेलं होतं, पण कुटुंबाला कळवलं नाही.
सगळं उघड झालं. मी नर्सला सगळं काही दाखवलं. हॉस्पिटल प्रशासनाला तक्रार केली. त्यानंतर मात्र दुसऱ्याच दिवशी आजीला सुट्टी मिळाली आणि ते रहस्य जसंच्या तसं राहिलं. आताही काही लोकांना तिथे तसेच अनुभव येतात. ते रहस्य जोपर्यंत कुणी उलगडत नाही तोपर्यंत तिचा आत्मा तसाच भटकत राहील. तो अनुभव अजूनही आठवला की माझ्या अंगावर शहारे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की Like करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत Subscribe केलं नसेल तर नक्कीच Subscribe करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.